दोन हजार पंधरा साली महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदीचा कायदा आला आणि अजूनही महाराष्ट्रामध्ये सातत्याने गोहत्या होताना दिसत आहे. त्याचप्रमाणे गोरक्षकांवर हल्ले देखील होत आहेत. आपल्यासोबत महंत ramgiri_maharaj आहेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भात जाणून घेऊया.
असे अनेक उदाहरणं समोर येत आहेत, यापूर्वी येत होते, परंतु आता हळूहळू कारवाया व्हायला लागलेल्या आहेत. आता मध्यंतरी आता हे जे प्रकरण पकडलं गेलं आणि ज्या वेळेला त्या व्यक्तीचं लायसन रद्द झालं त्यावेळेला हे गोहत्या करणारे जे लोक आहेत हे खळबळून जागे झाले आणि, आणि मग त्यांनी आंदोलन करायला सुरुवात केली. आणि त्यांचे असे प्रयत्न आहेत की पुढे असं मोठं आंदोलन आपण उभं करावं की जेणेकरून सरकारला हा गोवंश हत्याबंदी कायदाच रद्द करावा लागेल, अशा प्रकारचे प्रयत्न ते लोक आहेत. आणि म्हणून असं घडू नये त्याकरता ही प्रेस कॉन्फरन्स आपण घेतलेली आहे आणि आपली गोमाता याचं रक्षण व्हावं, आजपर्यंत ज्या हत्या घडलेल्या आहेत अशा प्रकारच्या हत्या पुढे घडू नये आणि आपला देश समृद्ध व्हावा, यामध्ये शेतकऱ्यांमध्ये सुद्धा जागृती होणं महत्वाचं आहे. कारण गायी विकणारे सुद्धा काही शेतकरी असतात, आपण गायी विकू नये, त्याची उपयोगिता फार मोठी आहे आणि ते समजून सांगणं हे आणि आता गरजेचं ठरणार आहे. तर निश्चित त्यावर आपलं काम चालू आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक जण आता ह्या प्रकरणावर बोलायला लागलेत किंवा गोरक्षकांवर आरोप करतायत, आरोप प्रत्यारोप चालू आहेत. तर ह्या प्रकरणानंतर लोणावळ्यात जे गायी सापडल्या आणि लोणावळ्यात जे गोमांस सापडलं त्या प्रकरणानंतरच हे पुढे येत आहे का असं मला वाटतं?
त्यानंतर म्हणजे त्यांना सपोर्ट मिळतोय, गोहत्या करणाऱ्याला आतून सपोर्ट मिळत असल्यामुळं आणि ते जोर करायला लागलेले आहेत. मला असं वाटतंय सपोर्ट करणारे जे आहेत यांचे हात त्यात रंगलेले असले पाहिजे, कदाचित यांनी त्यात लाच सुद्धा खाल्लेली असली पाहिजे आणि लोकांनी यावर सावध राहिलं पाहिजे की एक शेतकऱ्याचा नेता म्हणवणारा व्यक्ती आणि शेतकरी यांचा एक अशा प्रकारे संरक्षण करणारा म्हणतोय आणि तोच या ठिकाणी गोहत्येला सपोर्ट करीत आहेत. तर अशा वेळेला शेतकऱ्यांनी सुद्धा सावध राहावं आणि अशा लोकांना सत्तेपासून दूर करावं.
महाराष्ट्रामध्ये गोरक्षणासाठी किंवा गोहत्येसाठी जे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याच्यामध्ये आपल्यासोबत आता महंत ramgiri_maharaj होते. कॅमेरामॅन साहिल आमरेसोबत चारुदत्त टिळेकर, मुंबई तरुण भारत.